हाय यूट्यूब फॅमिली, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या पहिल्या ब्लॉगमध्ये. मी आज ब्लॉग बनवणार आहे, त्यामुळं प्लीज चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. यूट्यूब फॅमिली, आज मला गावाकडून पार्सल आले. तुम्हाला आज पार्सल दाखवते मला काय आले की. पार्सल म्हणल्यावर तुम्ही म्हणता की काय कपडे आले का, कुठला बॉक्स आला, बॉक्स वगैरे काही नाही. हे मला गावाकडून पार्सल आले, हे मी तुम्हाला सोडून दाखवते. सोडूया आता आपण ह्याच्यामध्ये, बघूया ह्याच्यात काय आहे आणि काय नाही ते. काय गं संस्कार? दाद्यापाशी देते, तुम्हाला दाखवते मला आज काय आलंय त्या. बघू शकता, मी तुम्हाला दाखवते काय आलंय त्या.
जय भीम पब्लिक, नमो बुद्धाय. आम्हाला आज सकाळी सकाळी पार्सल आले, बघू शकतात.
दाखवते, हे माझ्या आईनं दिलेलं आहे. हे बघा, अशी मस्त सुंदर अशी साडी दिली आईनं माझ्या. परत एक साडी दिली. ही साडी पडदा करायला दिली दरवाजाला, आणि ही साडी मला दिलेली आहे. बघू शकता किती सुंदर साडी आहे. तेव्हा काही ब्लाऊज पीस ह्याच्यावरला, तेव्हा ही दाराच्या पडद्याला दिलेली आहे. आता हे दिलेलं आहे लसण, घरचा शेतातला लसण आहे. मित्रांनो, भुईमुगाच्या शेंगा कोणाला पार्सल असं गावाकडून येते कमेंट करून नक्की सांगा. हे बघा, माझ्यासाठी आलेलं आहे, माझ्या आईनं दिलेलं आहे. हे बघा मित्रांनो, एवढे बत्ताशे आले तर पाडव्याचे. हे पाडव्याला आम्ही गावाकडे गेला नव्हता ना, कोणी इकडं आलं नव्हतं, त्यामुळं आम्हाला दिले. बघा, या खायला सगळेजण. हे चिप्स आहेत, वेपर्स तुम्ही म्हणत असाल, चिप्स म्हणत असाल, आम्ही चिप्स म्हणतात. तेव्हा हे चिप्स आमच्या आईनं बनवून दिलेत. माझ्याकडे होते बनवलेले, तरी पण तिची टेस्ट म्हणून हे दिलेले आहे. आणखी दाखवते मित्रांनो, मिरची पावडर बघा किती आली. मिरची नव्हती, बऱ्याच दिवस झाले विकत्रीची मिरची खात होतात, एवढी मिरची पावडर दिली आहे. हे बघा, काकड्या दिल्या आता ह्या, आणि घरच्या शेतातले छोटे छोटे असे दोडके दिले, तर भरपूर दिलेले आहेत दोडके. का लिंब पण, ह्याच्यामध्ये भेंडी काय आहे मी तुम्हाला निवडायला दाखवायला लागले. भेंडी काय आहे, मिरच्या पण दिलेल्या आहेत, अशा भरपूर मिरच्या पण आल्या, दोडके पण आले, त्याच्यात भेंडी पण आहे. हे बाजूला हे बघा मित्रांनो, हे काय दिलेलं आहे कलिंगड. हे कलिंगड कुठं भेटतंय ते तुम्हाला कमेंट करून सांगा. बाजारात भेटतंय, पण आमच्या आईनं गावाकडून दिलं. हे तिनं बाजारातूनच आता आणलेलं असेल, पण हे आम्हाला इथपर्यंत दिले, त्यामुळं भारी वाटतंय बघा. आणखी एक कलिंगड आले आणि आणखी एक कलिंगड आले. आम्ही घरात चार माणसं आहेत, या दोघांमध्ये एक, आमच्या दोघांमध्ये एक, असं मिळून चार माणसासाठी दोन कलिंगड आले. तर मित्रांनो बघू शकता, ही एवढी गवार दिली, मी किती दिवस खाईन आता तुम्ही सांगा. आज मार्केटमध्ये 30 रुपये पावशिवाय गवार नाही, पावशेर भेटते 30 रुपयाला, तर 120 रुपये किलो सध्याचं तर रेट आहे पुण्याला. आणि एवढी मला गवार दिली, मी किती दिवस खाईन ते तुम्ही सांगा. आणि बघा कशी गवार आहे, एकदम घरच्या शेतातली गवार आहे. तुम्हाला ही बघून तर वाटलंच असेल की ही घरच्या शेतातली गवार आहे म्हणून. बघू शकता किती छान अशी मस्त गवार दिलेली आहे. बघितलं मित्रांनो, एवढी गवार दिली. आता मी ह्याची भाजी बनवणार आहे. भाजीचा रेसिपीचा व्हिडिओ टाकू का तुम्हाला सांगा? आवडलं तर टाकते, नाही आवडलं तर नाही टाकत. आता हे मी पूर्ण सामान लावून घेते. चला म्हणलं आज टॉपिक बी होता चांगला, म्हणून मी आज व्हिडिओ बनवला. तर व्हिडिओला पण सपोर्ट करा, चॅनलला पण सपोर्ट करा, लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त कमेंट करा, जास्तीत जास्त लाईक करा. नाश्ता पाणी झालं का नाही ते पण कमेंट करा. आमचा नाश्ता झाला आहे. आता हे सामान पूर्ण मी लावून घेते, भरून घेते डब्यामध्ये. आज काम भरपूर राहिले उरकायचे, त्यामुळं म्हणलं अगोदर पहिले हेच व्हिडिओ बनवा. आणि बऱ्याच दिवस झालं मी चॅनलवर लॉंग व्हिडिओ टाकला नाही. आता इथून पुढं पहिला व्हिडिओ मी असा दाखवला, आता इथून पुढं लॉंग व्हिडिओ सुरू करणार आहे. त्यामुळं आता डेली बनवणारच आहे म्हणायचं, पण रोज काही टाकणं होणार नाही. मी एक दिवस आड करून टाकन असं म्हणते, पण लॉंग व्हिडिओ इथून पुढं पडतील. तर लॉंग व्हिडिओला पण सपोर्ट करा, जसं शॉर्टला लाईव्हला सपोर्ट करतात तसंच त्याचप्रमाणे लॉंग व्हिडिओला पण सपोर्ट करा. ठीक आहे मित्रांनो, बाय. चला.